उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
भाजपाच्या वतीने कारगिल दिन विजय रॅली. कारगिल दिनाचं औचित्य साधून शहीद सैनिकांना भाजयु मोर्चाच्या वतीने वाहिली भावपूर्ण आदरांजली. इसवी सन एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये भारत पाक युद्ध कारगिल येथे झाले. तत्कालीन पंतप्रधान श्रद्धेय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या कणखर नेतृत्वात झालेल्या या युद्धात हजारो भारतीय सैनिकांना वीरगती प्राप्त झाली. या युद्धात भारताने पाकला नामोहरम केले, मोठी विजयश्री मिळविली. या घटनेचे स्मरण करण्यासाठी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री व माजी खासदार सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे व भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने व उपस्थितीत भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी यांच्या नेतृत्वात पालेशा महाविद्यालय ते ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते संतोषी माता चौकातील अब्दुल हमीद स्मारकापर्यंत भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांची रॅली काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, शहीद भारतीय सैनिक अमर रहे अशा घोषणा देत परिसरातील वातावरण देशभक्तीने भारावून गेले. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारत माता की भारत भारत माता की भारत माता की वंदे वंदे अमर रहे, अमर रहे, अमर रहे। भारत माता की, भारत माता की।
कारण या देशाच्या रक्षणासाठी आपले वीर जवान यांना चाळीस पंचेचाळीस दिवस चाललेल्या युद्धाला सामोरं जात तोंड देत शेवटी विजय हासिल केला. त्याच्यात अनेक शहीद झाले. जर कधी आपण हा विजय मिळाला नसता तर काश्मीर लडाख खोरं आपल्या हातातनं गेलं असतं, अशी वास्तवता होती. कारण पाकिस्तानी अतिरेकी आणि सैन्य टायगर हिलच्या वरती टॉपला होते. त्या सगळ्या चौक्या त्यांनी ताब्यात घेतलेल्या होत्या आणि ते वरून फायरिंग करत होते आणि तो संपूर्ण डोंगर चढून या अतिरेक्यांना, पाकिस्तान सैन्यांना ठार करत ताबा घेणं हे सोपं नव्हतं. आणि म्हणून भारत सरकार आणि भारतीय जनता त्या दिवसापासून सव्वीस जुलै हा विजय दिवस साजरा करतो. आज विक्रम बात्रा जे आपले कॅप्टन होते, त्यांच्या कंपनीवर जबाबदारी दिली होती ते टायगर हिलचे सगळ्यात टॉपचे पॉईंट घेण्यात, आणि त्या विक्रम बात्रांनी समोरून गोळ्यांचा वर्षाव होत असताना सुद्धा हिंमत हारली नाही आणि शेवटी टॉपला पोहोचले आणि त्यांनी तिथल्या सैन्यांना ठार केलं, त्याच्या कंपनीच्या सैन्य लोकांनी ठार केलं आणि एक मोठा विजय मिळवला. आणि म्हणून आम्ही आमच्या जवानांच्या विषयी आम्हाला अभिमान आहे. आणि आज विजय दिवस साजरा करत असताना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या सगळ्यांना श्रद्धांजली, आदरांजली वाहण्यात.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.